गाईज, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे Tejas Ambre vlogवर. सो आजचा पण काय routine फिक्स नाही आहे. आज स्टार्ट करतो vlog. चला बघूया आजच्या vlogमध्ये काय काय होतंय. चला कंटिन्यू राहा माझ्यासोबत. तो मासे पकडतात म्हणून जरा थांबलो. बघ काय ना मासे भेटत असतील याच्यात, काय माहीत भेटतात की नाही. नाही आम्ही गावाला करायचो, आता कायच नाही इकडे. चला आलो हायवेला. तर नशीब एवढं एक चांगलं आहे, सोसायटी हायवेच्या बाजूलाच आहे, म्हणजे दोन मिनटं लागतात हायवेला यायला. ते एक बरं आहे. बघा आता इथून रिक्षा पकडतो आणि जातो स्टेशनला. चला तिकीट काढून झालोय. हा बघा स्टेशन पण आलं आपलं. आता कुठे जाते मी सांगणार नाही, आता डायरेक्ट गेल्यावरच दाखवेन कुठं आलोय. स्टेशनच्या बाहेर ब्लॉक करायलाच भेटला नाही, एवढी गर्दी होती. नंतर अशी बाजूची शॉपची सावली बघितली आणि मग ब्लॉक चालू केला. तर चला आलोय आपल्या डेस्टिनेशनवर. कोणतं स्टेशन आहे नंतर दाखवेन, त्याच्यावरनं तुम्ही समजा कुठे आलोय मी आज. कामासाठी मी इकडे आलोय ना, तर काम झालं ना तर दररोज नवीन नवीन कंटेंट भेटतील, काय टेन्शनच नाही, दररोज नवीन नवीन. तर चला बघूया कसं होतं आज. की आता लय भूक लागायला लागले, जाऊ आता फेमस वडापाव खायला आपला. हे बघा गजानन वडापाव. चला जातो, स्पेशल वडापाव दाखवतो थांबा. आता थोड्या टाइमनी गर्दी बघा किती होईल. आज एवढा पोट भरलाय ना, झोप यायला लागली. तर चला आता आलो स्टेशनच्या इथं. ओळखा तुम्ही कोणतं स्टेशन आहे, थांबा दाखवतो. रेल्वे स्टेशनला ओळखा कोणतं स्टेशन आहे बघू समजतं काय. ऐकच असं एवढं एकमेव स्टेशन आहे. इथं बसून आलो आणि आता जाताना उभा, गर्दी बघा काय. हे आता जस्ट आलो खारघर स्टेशनच्या बाहेर. तर जातो रिक्षा पकडून घरी. बघू संध्याकाळी कुठं जायचं असेल तर दाखवेनच ब्लॉगमध्ये. पण लय वाढलेत, कोणता कट मारू काय समजत नाही. चला बघू. सो गाईज आता जस्ट आलो बाहेर. गाडीला पण वॉश करायची आहे, सर्व्हिसिंगला पण आली गाडी. हे बघा सगळे काम एकदाच निघतंय. चला हे आज आता साडेसात झालेत आणि भूक लागायला लागली मला, कारण की नाश्ता पण नव्हता केला. तर बघू काय केलेलं आहे घरी, आणि नंतरला बघू कुठं जायला जमलं तर जाईन. चला किती दिवस लस्सी पण नाही पिलं, लस्सी प्यायचं मन झालंय. चला हे गाईज जस्ट जेवून आलोय. बाहेरचं पण लय खाल्लंय आणि घरात घरात पण खाऊन आलोय. आता जातो जरा सोडा पियाला. काल पण बोललो होतो पण काल गेलो नाही. आता जातो, आता नक्कीच जाणार आहे, कारण की पोट जाम झालाय. तर चला जातो आपली गाडी घेऊन. हे गाईज उद्या मी प्लॅन केला आहे की उद्या गुरुवार आहे ना, मग उद्या चोर बाजारमध्ये जायचं, कारण की उद्या रात्री चालू होतो तो, म्हणजे काहीतरी रात्रीच चालू होतो. मी पण पहिल्यांदाच जातो.
जर मी गेलो तर मग ब्लॉग तर कंटिन्यू करणार, ब्लॉग तर चालू करणारच आहे उद्या. सो बघू कसं असतं चोर बाजार. चला तुम्हाला पण दाखवतो. आलो आहे आपलं सोडा घ्यायला. हा बघा शॉप तर काय तुम्हाला माहीत आहे. सो आता मी लिंबू सोडा नाही, कच्ची कैरी सोडा पिणार आहे. तर चला टेस्ट करतो कसा लागतो बघू. आवाज नाही आज. सोडा पार्सल घेऊन झालेत, आता जातो. हे बघा घरी जाऊन पिणार, इथं नाही. आलो एटीएमला पैसे काढायला. जेव्हा जेव्हा येतो ना तेव्हा तेव्हा पैसेच नसतात. तर बघा आता कशाला ओपन करून ठेवतात काय. चला आता काय दुसरं एटीएम पर्याय आहे काय दुसरा माझ्याकडे काय. हे गाईज आता वाजलेत बारा. मग सोडा पियालो, त्याच्यानंतर आता परत भूक लागली. सो आता मॅगी करायला घेतली. कधी पण भूक लागते मला. तर आजचा vlog एवढाच असेल. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्लॉगला. चला बाय.